नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krushi vicharmanch YouTube चॅनलवर तुमचं स्वागत आहे आणि आपण आज जाणून घेणार आहोत शून्य मशागत शेती या अंतर्गत आपण ही जी मका आहे ती लागवड केली होती. तुम्ही बघत असाल तर आपण इथे बेड पाणी केलं आहे आणि बेड पाण्यामध्ये आपण मका लागवड केली होती. याआधी या दहा गुंठे क्षेत्रामध्ये मी सरकीची लागवड केली होती. मी या ज्या म्हणजे आपल्या जून म्हणजे दोन हजार तेवीस जूनला इथे सरकी लागवड केली होती. त्यानंतर आता त्याच त्या सरकी काढून त्याच्यावरती आपण परत मक्याची लागवड केली आहे. मला या गोष्टीने एक सगळ्यात मोठी बाब जाणवली ती अशी की जमिनीची जी धूप आहे ती शून्य मशागत शेती अंतर्गत बऱ्याचशा प्रमाणात कंट्रोलमध्ये येते. म्हणजेच पावसाळ्यामध्ये जर आता मी हे बेड असेच ठेवले आणि पुढच्या वर्षी यावरतीच जर लागवड केली तर जी वाहणारी माती आहे तिचं जे प्रमाण आहे हे फिफ्टी पर्सेंट तरी आपल्या हिशोबामध्ये कमी होणार आहे. हा एक यात महत्त्वाचा बेनिफिट आहे. विशेषतः शून्य मशागतीमध्ये आपण खुरपण किंवा वखरणी या पद्धतीचा कुठलाही अवलंब करत नाही, त्यामुळे तोही आपला एक पैशाची खूप मोठी बचत होते आणि नांगर नांगरटही वाचते. त्यामुळे मला तरी हा शून्य मशागतीचा जो प्रयोग आहे हा सक्सेसफुल वाटतोय. पुढच्या वर्षी नक्कीच मी याच्यामध्ये वाढ करेल. धन्यवाद.